मी महेश आहे रे, रिटायर झालो मी. तू माझं नाव कशाला घेतलं रे मुलाखतीत? माझा काय संबंध आहे? तुझं ऑफिस स्वतः अनधिकृत याच्यात आहे. जेव्हा मी स्वतः तोडायला तिथे आलेलो तेव्हा मी फक्त फक्त शिंदे साहेबांसाठी आणि डॉक्टर साहेबांसाठी ते वाचवलेलं आहे. अनधिकृत बांधकाम मी असताना तू पण केलेलं आहेस, रेकॉर्डला जरी नसला तरी. ते ऑफिस अनधिकृत आहे, महापालिकेची जागा आहे, मी ते वाचवलं. मी जितेंद्र आव्हाड साहेबांना पण नडलेलो आहे, लक्षात ठेव.
बरोबर.
आणि जांग्याखाली घेऊन दाबलेलं आहे. साहेब बोला.
साहेब जय maharashtra.
जय maharashtra. तू माझं नाव कशाला घेतलं रे मुलाखतीत? माझा काय संबंध आहे?
नाही ते पहिलं ते पहिलेच झालेलं घेतलं साहेब, आताच नाही घेतलं.
मी जे ऐकून घेतो दोन गोष्टी सांगतो.
हा
किती मोठा नेता मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण मला विनाकारण कुठल्या लफड्यात घेऊ नकोस.
बरोबर.
मी रिटायर झालेलो आहे आणि जरी होतो तर तुझे माझे संबंध वाईट पण नव्हते, चांगले होते, वाईट तर बिलकुल नव्हते.
चांगलंच होतं ना साहेब, चांगले होते साहेब. नाही नाही.
तू रफिक कामदारच्या नादाला लागून जर का आका रिटायर झालेला माझे फोटो टाकशील तर चांगलं नाही ते. मी तुला गोष्ट, तुझं ऑफिस स्वतः अनधिकृत याच्यात आहे. जेव्हा मी स्वतः तोडायला तिथे आलेलो तेव्हा मी फक्त फक्त शिंदे साहेबांसाठी आणि डॉक्टर साहेबांसाठी ते वाचवलेलं आहे आणि तुझ्यासाठी वाचवलंय.
बर
आणि ते तोडताना मी तुझ्या ऑफिसला बसलेलो आहे, ऍक्च्युअली प्रोटोकॉल तोडून बसलोय.
बरोबर
हं?
बरोबर.
तू रेकॉर्ड केलं माझं बोलणं तरी चालेल. आणि तू सांगतो मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो मी आत्महत्या करेन, तर तू आता कर, माझं काय म्हणणं नाही.
नाही ना.
पण काय माहितीये का, नाण्याच्या दोन बाजू असतात.
बरोबर.
तू सांगतोस ना तर उद्या तुझ्या ऑफिसवर पण लोक येतील, म्हणजे येतील म्हणजे तुझ्या ऑफिसचाही विषय काढतील. उद्या तू तुझ्या अनधिकृत बांधकाम मी असताना तू पण केलेलं आहेस, रेकॉर्डला जरी नसला तरी सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत. त्याच्यानंतर तू अचानक एवढ्या गाड्या घेतल्या, कशा घेतल्या, सगळं निघेल. तू लोकांच्या अँटी करप्शनच्या इन्क्वायरी लावायला सांगतो तर तुझी पण लागू शकते, लक्षात ठेव.
साहेब मी काय बोलतो ऐका ना, ऐका ना आहे साहेब.
तू तू हे करतोस ते चुकीचं करतोय, ऐकून घे. कोणाच्या ते बहकाव्यात येऊन तुला स्पष्ट सांगतो हे चुकीचं आहे. एक तुला मित्रत्वाचा भाऊ म्हणून सल्ला देतो मी. मला काय तुला सांगायचं नाही, बाकी तू जे करतो ना ते चुकीचं करतोयस. कोणाच्या नादाला लागून का कोणीच तुला नजीबनी सुपारी दिली आहे का कोणी दिली मला माहित नाही.
नाही साहेब, मला सुपारी मला मी सु- मी सुपारी बाग थोडी मला मी कोणा सुपारी घेऊन थोडी करणार आहे मी साहेब.
आणि आणि मला ऐकून घे, मला मला काही फरक नाही पडत, ऐकून घे.
पण साहेब मी एक प्रश्न विचारतो. हं.
मी कोण आहे माहितीये का? मी महेश आहे रे, रिटायर झालो मी, दीड महिने झाले रिटायर झालो. तू मा तुम्ही लोकांनी माझं नाव घ्यायची गरजच नव्हती, तू पण माझं नाव घेतलंस. तो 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 रफिक तर समजा नीच आहे, त्याला की पण तू तर आपला होता. तू जर का अशा गोष्टी बोलत असेल तर तुला बोलणं माझं काम आहे. पण तुला मी पहिला आणि लास्ट कॉल केला, तुझ्या तुला याच्यानंतर कॉल करणार नाही. पण मी पी एल दाखल करणार आता स्वतः माझ्या नावाने. आणि मी तुझ्या ऑफिस पासून, ऐक, हे रेकॉर्ड कर तू आणि तू व्हायरल करीत झाले.
हम्म. हा.
मी तुझं ऑफिस, त्याच्यानंतर मी पूर्ण दिवा सत्तावीस अठ्ठावीस नंबर आणि एकोणतीस तेहतीस नंबर सगळ्या आता मी स्वतः माझ्या नावावर पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल करून मी माझ्याकडे जी आर खूप आहेत. लोकप्रतिनिधी कोण कोण आहे त्यांची नगरसेवक पद रद्द करा, नगर सिनियर पी I कोण कोण आहे त्यांची पदं घालवा, सहाय्यक आयुक्त कोण कोण आहे त्यांना सस्पेंड करा आता जे आहेत त्यांना. हे मी स्वतः आता दाखल करणार आहे. कारण मला काय बघ, मला काय इंटरेस्ट नाहीये, पण मला आता तुम्ही मला रिटायर झाल्यानंतर टार्गेट केलं तर मी ते करणार आहे. हा, आणि मी तुझं ऑफिस पण घेणार आहे, म्हणून मी तुला फोन केला ओपन की मी करणार आहे.
साहेब मी अच्छा
ऐकून घे, हायकोर्टात आम्ही ऑर्डर आणणार.
अच्छा अच्छा
आणि प्रशासकीय कामामध्ये मी किती हुशार आहे ते
साहेब, मी चुकीचं काय बोललो? मी काय चुकीचं बोललो मला सांगा बरं.
ना. तू काय बोलला त्याच्याशी मला घेणं, माझं नाव घेतलं, माझा फोटो टाकला, संपला विषय ना.
नाही, मी ऐका ना, मी चुकीचं काय बोललो का?
लोकशाहीमध्ये बोलणं सगळ्यांचा अधिकार आहे, तुझाही अधिकार आहे.
हा, आणि जे सत्य परिस्थिती जी आहे ते आता
पण माझं नाव आणि माझे फोटो, तू बोलतो त्यांचा आका ठाण्यावर बसलाय, रिटायर झालाय.
जोशी जोशी साहेबांचं नाव घेतलं, मनीष जोशीचं. मी आता तुम्ही रिटायर आहे ना, पण आता सध्या कोण कार्यरत आहे साहेब?
अरे माझ्याकडे क्लिप आहे राजा. अरे विजय, तुला कळत नाही तू काय बोलतोस ते. नको हवे जाऊ. त्याच ऑफिस समोर साहेबांनी तुला बडबडलेले साहेबशी गाडी थांबवलेली तेव्हा. ते ऑफिस अनधिकृत आहे, महापालिकेची जागा आहे, मी ते वाचवलं. तुला वाटत असेल मी सत्तेत नसतो तर ठीक आहे, मी पी एल दाखल करतो सिग्नल याच्यावर. तुला माहित नाही, कोर्टाला वेळ लागेल, वर्ष जाईल, सहा वर्ष जातील. मी तोडायला लागेल, लक्षात ठेव, माझं डोकं फिरलं तर. आणि मग मी साहेबांचं पण ऐकणार नाही ना डॉक्टर साहेबांचं ऐकणार.
साहेब, पण एक मी एक बोलू तुम्हाला, ठीक आहे,
मला मला तेवढं करायला सांग मला, मी करतो पुढचं.
मी काय बोलतो,
तुम्ही आत्ता मजा करा, मी मी स्लो पॉइझन आहे, मी करतो व्यवस्थित कार्यक्रम.
पण मी काय बोलतो, आता जे कार्यरत अधिकारी आहेत मी त्यांच्यावर ऍक्शन घेणार.
तू त्यांची मार, मला घेणं देणं नाही.
हा,
पण तू रफिक कामगार हा नीच आहे आणि त्याला तू पाठबळ दिलं हे बोलून मला काय फरक पडत नाही. मला फक्त रफिकने याच्यापूर्वी पण माझ्या माझी नावं घेतली आहेत, मी कधी कोणाला फोन नाही केला, पण तू आला त्यामुळे तुला आपला म्हणून फोन केला.
बरोबर.
दुसरा कोण असता तर मी फोन पण केला नसता. रफीला कोण रे, त्याने तर माझ्या चिकार क्लिप व्हायरल केल्या आहेत.
बरोबर.
पण मी आता पी एल दाखल करणार आहे आणि मी त्याच्यामध्ये तुला आता लिटरली सांगतो, माझ्याकडे जी आर आहे, तो पाहिजे तर माझ्या घरी कोणाला तरी पाठव. तुझा अननोन माणूस नाही तर तू माझ्या घरी मित्र म्हणून कधी चहा प्यायला ये. तुला मी ना माझं पुस्तक दाखवतो लॉचं, माझ्याकडे काय काय गव्हर्नमेंटचे परिपत्रक आहे, त्याच्यात म्हटलंय त्या प्रभागातला नगरसेवक, आमदार, खासदार आणि त्या प्रभागातला मंत्री आणि त्या प्रभागातला पोलीस इन्स्पेक्टर आणि सहाय्यक आयुक्त, पाच लोक जबाबदार आहे सस्पेंड व्हायला आणि डिस्क्वालिफाय व्हायला.
अच्छा,
मग मी टाकताना पहिला मला साहेबांकडनं फोन येईल की हे तू का केलं, त्यावेळेस मी तुझं नाव सांगणार आणि तुझी ही क्लिप दाखवणार की यांनी माझं रिटायर झाल्यानंतर नाव घेतलं म्हणून मी टाकले. आणि मी खरोखर टाकणार आहे आणि माझे पाच दहा लाख रुपये गेले तरी चालतील, मला काही फरक नाही पडत, पण मी करणार आहे. तू बोलताना विचार करायला पाहिजे होता, एवढंच सांगतो तुला. मी अजून सांगतो, माझ्या घरी येऊन माझे परिपत्रक वाचून जा, मी करणार. आणि मी डॉक्टर साहेबांचं पण नाव टाकणार, रमाकांत मढवी पासून सगळ्यांचं टाकणार, सगळे टाकणार.
त्यांचा काय संबंध आहे साहेब याच्यात? त्यांचा काय संबंध आहे या कार्य हे जे होत आहेत या गोष्टी, त्यांचा काय संबंध आहे? खासदार साहेबांचा काय संबंध आहे याच्यात?
संबंध? अरे एक प्रभाग समितीचा विषय तुम्ही काढता, असं कुठल्या एरियाबद्दल बोलता म्हणजे तुम्ही दुसऱ्या एरियाला दुर्लक्ष करता, हे चुकीचं आहे ना राजा. तू जर का अनधिकृत बांधकाम खाण कंपाऊंड वगैरे बोलतो तर ते कशात येतात? दिव्यामध्ये येतात. पण दिवा गाव दुर्लक्षित का करता तुम्ही? माझ्याकडे
हम्म.
रफिक कामदारच्या त्या क्लिपमध्ये तो पण बोलला ना की पाच आमदार आले सत्तावीस अठ्ठावीस मध्ये, एवढी बांधकामं तिथे पण खूप चालू आहे, पण कोण काय बोलला नाही. त्याचा उल्लेख आहे ना त्याच्यात. असं का तू नीट वाच ना, ऐक ना, मी ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये हुशार आहे विजय, तू ऐक ना त्याच्यात तो काय बोललाय ते, की हे तिथे आले, हे झालं ते झालं.
ते बरोबर आहे सध्या साहेब, पण बघा मी ऐका ना, मी मी जे पा हा साहेब.
तर ऐकून घे, तुझं ऑफिस तर मी घेणार आहे, मी तुझ्यावर अँटी करप्शनची पण इन्क्वायरी लावणार, इन्कम टॅक्सची पण. तुझी गाडी, तू आधी काय होता काय नाही, मी तुला ओपन सांगतो, म्हणजे मित्र म्हणून सांगतो की वैचारिक लढाई आहे, काय व्यक्तिगत दुश्मनी नाहीये.
अच्छा,
तू साहेबांना सांगितलं, डॉक्टर साहेबांना सांगितलं, काही फरक नाही पडत, मला काही फरक नाही पडत.
बर
मी रिटायर झालेलो आहे, मला काय माझी माझी चौकशी लागेल, मी तर दुनियाभरच्या चौकशा फेस केल्या. पण तुझ्याकडे गाड्या आल्या कुठून, तुझी ती तुझी ती तुझी त्या तुझी त्या महापौर रोडची साईड सगळं मी काढणार.
साहेब, पण मी चुकी मी चुकीचं काय बोललो? मी फक्त आवाज उठ आवाज अतिक्रमणवर आवाज उचललाय.
मी नाही, तू माझा फोटो टाकला आणि मला टार्गेट केला ना, मला याच्यापूर्वी पण केला, मी कधी बोललो नाही, पण तू टाकला ना आणि तू बोलला ना, त्याच्यामुळे मी तुला सांगितलं की ठीक आहे, आता तू स्वतः आता बोलतोय तर ठीक आहे, चला याला उत्तर देऊन टाकू. आणि तुझ्या याला उत्तर द्यायला मी समर्थ आहे, पण मी देणार नाही, कारण तू माझ्या योग्यतेचा नाहीये की तुला मी उत्तर द्यावं, किंवा रफिक कामगार माझ्या लायकीचा नाही की मी उत्तर द्यावं, किंवा जसबीर पण एवढा छोटा नाहीये की तुला आणि त्याला उत्तर द्यावं. हे पण तुला सांगतो, जजमीर ऑथोराइज बिल्डर आहे. तुम्ही जे आरोप केलेत ते कुठे पुराव्यानिशी सिद्ध होणार नाहीये. तुला एक गोष्ट सांगतो, खोटे अफिडेव्हिट जसे तुम्ही लिहून घेऊ शकता तेव्हा तसे आम्ही लिहून घेऊ शकतो. तुला सांगतो, ही सिस्टीम आहे आणि सिस्टीम महेशावर चांगली चालवतो. तुला आत्ताही सांगतो समीर, बस ही सिस्टीम महेश आजही चांगली चालवतो. मी तुला फक्त एक आपला म्हणून आज आपल्यापर्यंत आतापर्यंत चांगला होता म्हणून तुला चांगला फोन केला. अदरवाईज मी माझ्या पद्धतीने जातो. तू एकनाथ शिंदे साहेबांना आणि डॉक्टर साहेबांना निरोप दे की महेश पी एल दाखल करेल तेव्हा डॉक्टरांचं नाव टाकणार आहे की तिथला खासदार हा आहे, आमदार हा आहे कल्याण ग्रामीणचा आणि नगरसेवक एवढे एवढे आहेत, सगळ्यांना राष्ट्रवादीचे पण डिस्क्वालिफाय.
आहेर साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा ह्याच्यात काय संबंध आहे मला सांगा ना. डॉक्टर साहेबांचा काय संबंध आहे ह्याच्यात? हे अनधिकृत बांधकाम हे महापालिका बघेल, डॉक्टर साहेबांचा काय संबंध आहे ह्याच्यात?
राजा, म्हणून तुला बोललो की माझ्या घरी ये, माझा जी आर घेऊन जातो, नाहीतर मी घरी गेल्यावर तुला पाठवतो. की लोकप्रतिनिधी पण त्यात इन्व्हॉल्व असतात. लोकप्रतिनिधींचं लोकप्रतिनिधित्व डिस्क्वालिफाय म्हणजे अवैध ठरू शकतं. हा कायदा आहे. तुला कायदे माहित आहे. अज्ञानाच्या नादात लागून तुम्ही नको ते कायदे दाखवू नका कोणाला. डॉक्टर साहेबांचा संबंध नाहीये, ते कुठे इन्व्हॉल्व नाहीये, पण कायदा असं सांगतो की त्या पोलीस स्टेशनचा, स्थानिक पोलीस स्टेशनचा सिनियर पी I, सहाय्यक आयुक्त, सर्व नगरसेवक, तिथला आमदार आणि खासदार, हे पाच लोक जबाबदार असतात अनधिकृत बांधकामाला आणि त्यांना डिस्क्वालिफाय करा, निलंबित करा. तर तो तू जे बोलला ना एवढा मोठा काल उत्साहाच्या भरामध्ये, हा, तर मी त्याच्या पिंच पॉइंटवर सगळे जी आर काढले माझ्या घरात आणि मी वकिलाला बोलून दोन तास चर्चा केली, बोललो नंतर तुझ्याशी बोलू म्हणून तुला आज फोन केला आणि मी त्याच्यावर वर्कआउट करणार. मला आता रिटायर झाल्यामुळे काय काम धंदा नाहीये. मी त्याच्यावर पी I दाखल करणार आणि ती पी I माझ्याच नावाने असणार. महेश अय्यर वर्सेस ही दिव्याचे सगळे नगरसेवक, लोकप्रतिनिधी, खासदार, आमदारांची नावं घेणार, maharashtra स्टेट गव्हर्नमेंट घेणार. आणि मला जेव्हा साहेब, मोठे साहेब फोन करतील तेव्हा मी तुझं नाव सांगणार आणि तुझी क्लिप देणार की हा तुमचा नवीन पुढारी पैदा केला तुम्ही, हा असा भाषण देतो इथे, हा म्हणून मी दाखल केली आहे.
साहेब, मी अनधिकृतच्या लोक अनधिकृतच्या ह्याच्यावर मी बोललो ना, मी का चुकीचं काय बोललो त्याच्यामध्ये?
बोल
आता तुम्ही त्या सगळ्यांना घेताय म्हणजे आता हा
ना, अनधिकृत बद्दल मला काही घेणं देणं, ऐकून घे, मला अनधिकृत बद्दल काही घेणं देणं नाहीये, ऐकून घे.
हा हा
तू काय बोलला, यांचा आका ह्या ठाण्यात बसतो, यांचा आका रिटायर झालाय. तू नीट नीट एक एक वाक्य ऐक जरा. तू ते कॅमेरा समोर ना माणसाला जाम जोश येतो आणि मी ना माझ्यासारखे ना कोल्ड ब्लडेड असतात, मी शांत राहतो. मी पूर्ण स्टडी करून तुला बोलतोय. तू बोला यांचा आका, यांचा आका, यांचा आका, यांचा आका ठाण्यात बसतो, मनीष जोशीवर कारवाई करा, महेश अय्यरच्या संपत्तीची चौकशी करा. अरे तुला एक सांगतो राजा, माझी चौकशी आहे ना, तू किती कमवत असशील ना त्याच्या दहा पटीने तर माझी बायको इन्कम टॅक्स भरते वर्षाला, एकोणीसशे नव्याण्णव पासून. तुझी अवकात पण नाही, तुला खरं सांगतो, आता तोंडावर सांगतो, अवकातीवर नको यायला लावू मला.
मी पण मागासवर्गीय आहे, तुझ्या माहितीसाठी सांगतो. हा, तू मला नको सांगू. तुम्ही ना तुम्ही आळवावरचं पाणी आहे, तुम्ही लोकांना चुत्या म्हणून गाड्या वगैरे घेऊन फिरता. मी साला चपला बिपला घालून साधा फिरतो, मी त्या दागिने घालत नाही, सिंपल राहतो. पण मी एवढा व्यवस्थित आहे ना, सेटल, मला काही गरज नाही कोणाची. आणि तुला असं वाटत असेल दोन चार पॉलिटिशियन तुझ्या मागे आहे तर तू मोठा झाला, असं नाही. या ठाणे शहरामध्ये चिक्कार लोक असे आहेत की ज्यांच्या मागे कोणी पॉलिटिशियन नसले तरी ते सुखाने जगतात आणि आपल्यापेक्षा जास्त पैसे कमवतात, लक्षात ठेव.
नाही, असं नाही साहेब. मी मी फक्त अतिक्रमण जे अनधिकृत बांधकाम आहे त्यांच्यावर आवाज उठवलाय. माझा काय कसला हेतू नाही, काय नाही.
अरे तू मला त्याच्याविषयी घेणं देणंच नाही. तू उठव, मी तर मी पी एल दाखल करतोय, तू काय सांगतोस मला अनधिकृत? तू स्वतः अनधिकृत बांधकामं केलेलीस, माझ्याकडे किती वेळा आला?
आता तुम्ही सर ही धमकी देताय साहेब मला. तुम्ही पीएल दाखल करता म्हणजे डॉक्टरांचं नाव घेता म्हणजे शेवटी मला धमकीच आहे नाही.
मी डॉक्टर साहेबांचं नाव घेतलेलं नाहीये. मी तू तुझ्या विरुद्ध तू स्वतः अनधिकृत बांधकाम केलं नाही का सांग? तू मला किती वेळा फोन केला?
मग तुम्ही काय बोलता की मी डॉक्टर साहेबांना पण ते सगळ्यांच्यावर पीएल दाखल करेन, तर त्यांच्यावर ना- यांच्यावर, आमदारांवर.
मी डॉक्टर साहेबांचं नाव नाही घेतलं, मी पदं घेतली की वार्डामध्ये तू हे बघ, तू रेकॉर्ड करतो मला माहित आहे, तू ते धंदे बंद कर.
मी रेकॉर्ड करत नाही साहेब, मला ते धंदे माहित.
तू काय
व्हॉट्सअप कॉल आहे, व्हॉट्सअप कॉल रेकॉर्ड होत नाही.
व्हॉट्सअप कॉल दुसऱ्या फोनवर स्पीकर ऑन करून रेकॉर्ड करता येतो. मी एवढा चुत्या पण नाही, तुझं वय नाही तेवढी माझी सर्व्हिस झालेली आहे.
माझ्याकडे माझ्याकडे एकच मोबाईल आहे.
तुला दोन गोष्टी सांगतो, मी जितेंद्र आव्हाड साहेबांना पण नडलेलो आहे, लक्षात ठेव, आणि जांग्याखाली घेऊन दाबलेला आहे.
बरोबर
हं साहेबांनी एकदा मला फक्त मदत केली सभागृहात, बाकी पुढचं सगळं मी सांभाळलं. पोलीस खात्यापासून सगळं मी जांग्याखाली दाबून घेतलं माझ्या टॅलेंटवर. तुला एक गोष्ट सांगतो की डॉक्टर साहेबांचं नाव नाही घेतलं, पण डॉक्टर साहेबांचं नाव नाही घेतलं पण डॉक्टर साहेबांचं कर्तव्य आहे की डॉक्टर साहेबांनी आजपर्यंत दिव्यामधल्या किती बांधकामं तोडण्यासाठी एक लोकप्रतिनिधी म्हणून किती पत्र दिली, राजू पाटीलनी किती दिली.
साहेब, डॉक्टर साहेब आ- या अनधिकृत बांधकामाच्या विरोधातच आहेत.
आव्हाड साहेब तर आवाज उठवतात त्यांच्या वार्डातल्या बांधकामाविषयी.
डॉक्टर साहेब आवाजच उठव आवाज उठवतात ना. अधिक अतिक्रमण बांधकामावर ते अजिबात त्यांना ते हे नाहीये त्यांना.
अरे जी आर, मग तुला मी ना जी आर माझ्याकडनं एक प्रत घेऊन जा, तू माझ्याकडे आहेत तुला पाय, मी ना माझ्याकडची जी आर ची कॉपी घेऊन जा.
अच्छा,
तू ऐक, मला काय फरक नाही पडत. ज्ञान कधी वाटलं ना तर ते वाढतं, मला काही फरक नाही पडत. मी तुला ज्ञान देतो, मी तुला ती कॉपी पण देतो, ती घे, त्या रफिक कामदारला दे आणि त्याला सांग की ही
ठीक आहे. तुम्ही आता रिटायर झालेले आहेत, तुमचा या गोष्टीचे काही संबंध नाही. जे आता अधि- अधिकारी कार्यरत आहेत साहेब, त्यांच्या विरोधात मला लढू द्या. मला मी तर आता मंत्रालयामध्ये जाणार आहे साहेब, त्या गोष्टी करून मी मुख्यमंत्र्यांशी पण भेटणार आहे.
नाही, माझ्या शुभेच्छा तुला लढायला.
हा हा
मी तर सांगतो तू लढायला पाहिजे, पण तू माझं नाव कशाला घेतलं रफिकला सांगून?
ठीक आहे, तुमचं तुम्ही रिटायर झालेत, त्या गोष्टी आता तिथं क्लोज करू. आता तुम्ही त्या तुम्ही त्या साईड
नाही क्लोज करू तसं नाही, तू माझं नाव का घेतलं रफिकनी? आणि तुमची मुलाखत मला माहीत आहे, मुलाखती कशा असतात, मी काय एवढा मूर्ख नाहीये. ती मुलाखत कशी असते माहितीये का, आधी ठरतं काय प्रश्न विचारणार आणि काय बोलणार, आणि त्याच्यानंतर मुलाखत घेतली जाते कॅमेरासमोर. तर रफिक कामदार तो काय त्याच्या मी बोलो आणि मी त्यांना नडायला समर्थ आहे.
नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही.
पण मला तुझ्याकडनं अपेक्षा नव्हती म्हणून तो आपला म्हणून फोन केला. तू लढ बांधकामाच्या विरुद्ध, मला आनंद आहे तू लढतोस.
आपला म्हणूनच माणूस कॉल करतो ना साहेब.
तू नाही लढलास तर मी पीएल करेल आणि तू लढलास तरी मी पण पीएल करणार दिव्याच्या बांधकामावर. आणि मी रमाकांत मढवी पासून सगळ्यांची नावं घेणार आहे.
आता तुमचा काय संबंध आहे पीआयएल करण्याचा? मी काय बोलतो म्हणजे तुम्हाला मला लढून द्यायचं नाही म्हणून तुम्ही पीआयएल दाखल करताय.
असं नाहीये, तू लढ, पण तू माझं नाव घेतलं ना की यांच्या काळात एवढी बांधकामं झाली. आणि रफिक बोलला ना, दोन वर्ष इकडे होते दिव्याला, दोन वर्ष मुंब्र्याला होते, चार वर्षात चारशे बांधकामं झाली.
मी काय बोलतो साहेब, आता जे कार्यरत अधिकारी आहेत, ऐका, आता जे कार्यरत अधि
तर मी माझ्या काळापासून सांगतोय. नाही नाही, मी माझ्या काळा ऐकून घे, मी माझ्या काळापासून काढणार आहे पीएल मध्ये. माझ्या टायमापासून दोन हजार अठरा सालापासून मी नावं मेन्शन करणार आहे की माझ्या काळाची चौकशी करा, मग तुला कळेल की पेपरवर कोणाचं स्ट्रॉंग आहे ते. आणि मी ते करणार आहे. मी असं नाही की तू असं नको बोलू की तुम्ही विषय काढला म्हणून तुम्ही हे करता. मी माझ्या काळापासून चौकशी करण्याची पीएल करणार आहे. म्हणजे मी दोषी असलो तर
म्हणजे मग म्हणजे मला तुम्ही अतिक्रमण विरोधात हे बांधकाम विरोधात लढून द्यायचा तुमचा विचार नाही, म्हणजे लढू नकोस.
अरे तू लढ ना, तुला कोण अडवतो?
मग तुम मी लढ मग तुम तुम्ही पीएल दाखल करताय म्हणजे याच्यामध्ये तुम्ही सगळ्या नेत्यांना, पुढाऱ्यांना, यांना त्यांना घेणार.
मी
हा, हे काम
घेणार घेणार कारण तू तुम्ही मला घेतला ना रिटायर झाल्यानंतर, तुम्ही मला कशाला घेतलं?
मी का आता अहो आता जे कार्य कार्यरत अधिकारी आहेत त्यांच्यावरच हे होतील ना गुन्हे दाखल, तेच सस्पेंड होतील ना साहेब.
अरे तो रफिकने माझ्या तुम्ही फोटो माझ्या टाकले, मनीष जोशीचं नाव घेतलं, मनीष जोशीचा फोटो टाकला, शंकर पाटोळेचं नाव घेतलं तुम्ही.
पण आता ते मी
आता जे त्यांच्या गिरीचं नाव घेतलं त्यांचा फोटो टाकले. तुम्हाला महेश अहिर दिसतो फक्त
ठीक आहे, एडिटिंग काय मी केली नाही, पत्रकारांनी केली ती.
ना. ते ते तू आता ते ते मला ते डिप्लोमॅटिक उत्तर देऊ नको राजा. तू माझा एक जुना मित्र आहेस, ते मला नको उत्तर देऊस तू. ते उत्तर देऊ नकोस मला. तू माझा जुना मित्र आहे.
महेश अहिर साहेब, तुम्ही पीआयएल वगैरे काय दाखल करू नका, माझा लढा मला लढू द्या.
नाही, मी करणार आहे. आणि मी दोन मिनिटं तुला सांग सांगतो, दोन मिनिटं दोन मिनिटं तुला आता सांगतो, दोनच मिनिटं थांब, दोन चालू ठेव,
हो
चालू ठेव, फोन चालू ठेव.
हो
मी एक फोन लावतो आणि तुला फक्त स्पीकरवर ऐकवतो. कारण काय माहितीये का, मी पीएल दाखल करणारच आहे.
हम्म.
आणि बघ मी ना, मला काय काम धंदा नाही, माझे धंदे व्यवस्थित आहे, बिझनेस वगैरे व्यवस्थित आहे, मला काय गरज नाही, मी चटणी भाकरी खाऊन सुखात राहू शकतो. पण मला कोण हे करेल ना, कारण नसताना तुम्ही मनीष जोशीचं नाव घेतलं पण मनीष जोशीचा फोटो नाही टाकला. तुम्हाला फक्त महेश अहिर दिसतो, तुम्ही माझे फोटो टाकतो हा. आणि तो साला हा कोण रफिक कामदार, त्याच्या आईवर हा तो मला सांगतो, माझं माझं नाव सांगतो.
हं? आणि तुम्ही ठरवून, तुला काय वाटतं मी एवढा चुते आहे का? चाळीस वर्ष सर्व्हिस झाली माझे राजा, तुझं वय पण नसेल किंवा असेल. हा, तो सांगतो ये ऐसा वैसा प्रश्न विचारतो, मला कळत नाही मॅनेज मुलाखत आहे. चुते आहे मी. काय मला काय शिंदे साहेब जेलमध्ये टाकणार आहे, टाकू दे, मला काय फरक नाही पडत. किंवा डॉक्टर साहेब तयार आहे. काहीतरी वेड्यासारखी उत्तर देते यार. तुमचं ऍडमिनिस्ट्रेशनचं नॉलेज काय, तुमची लायकी काय, तुम्ही बोलता किती? हा, मग तुमच्यापेक्षा इतर लोकप्रतिनिधी चांगले आहेत. संजय केळकर बोल, जितेंद्र आव्हाड साहेब बोल, प्रताप सरनाईक बोल, आनंदी पत्रकार बोलतात पोटतिडकीने, पण एक मर्यादेत.